एका गावात 10 लाख, 20 लाख, 30 लाख. मला सांगा, त्यांनी बाकीचे कधी कामं केलीत का? त्यांनी कधी जलयुक्त शिवारामध्ये काम केलं? त्यांनी कधी कोविडमध्ये काम केलं? रुपयाची राज्यातली सर्वात मोठी डायरेक्ट गोदावरी नदीवरनं प्रत्येकाला पिण्याचं पाणी देणारी योजना आपण एकमेव आणली राज्यामधली मित्रांनो. ती आज 40% काम संपलंय. इतकी भारताच्या स्वातंत्र्यानंतरही खरोखर आपल्याला हंडे आत्ता दुष्काळ पडलेला आहे, सध्या पाण्याकरता आपल्याला पळावं लागतंय. आणि ते आज गोदावरी जर तुम्ही बघितलं तर 50% भरलेली. मला सांगा, ते पाणी जर आलेलं असतं तर एक तरी टँकर लावावं लागलं असतं का? नाही मित्रांनो. आणि म्हणून भविष्यामध्ये आजच्या दोन, कारण की त्याला 2 वर्ष अजून लागणार आहे, कारण की आतमधली शेकडो किलोमीटरची पाईपलाईन त्याची होणं बाकी आहे. 40% काम संपलेलं आहे. 2 वर्षानंतर ती योजना, अशी एक ना अनेक योजना, लिफ्ट इरिगेशन स्कीमची योजना, ती योजना मोठ्या ग्रामपंचायत, रांजणगाव सारख्या ग्रामपंचायत, लासूर सारख्या ग्रामपंचायत आपल्या ताब्यात आहेत. रांजणगाव जेव्हा आपण ताब्यात घेतलं आजच्या 10-11 वर्षापूर्वी, त्यावेळेची हालत रांजणगावकरांना विचारा. आज मला अभिमानाने सांगा वाटलं की मीच नाही, तिथले मित्र आणि सर्वांनी मिळून आज पूर्ण 100% ड्रेनेज लाईन पूर्ण केली आहे, 95% रस्ते संपवलेले आहेत, सगळी विकासाची कामं रांजणगावमध्ये आपण एकमेव करून दाखवली. एक नाही, अशा अनेक ग्रामपंचायत ज्या आपल्या मित्रांनो आहेत, त्याच्यामध्ये आपण सगळे हे दिवे विकासाचे लावलेले आहेत. मला एक आज आपण जे काही बोलतोय, गावागावामध्ये जेव्हा राहणार पुढचे 4 महिने आपल्याला आता काय काय करायचंय मित्रांनो, बरेच मित्र आहेत आपले, म्हणजे थोडं स्पष्ट बोलतो, हे क्षेत्र पैशाशिवाय काही खरं नाही, म्हणजे थोडं स्पष्ट बोलतो. आणि दैवयोगाने माझ्या आसपास माझी मित्रमंडळी, माझे चांगले म्हणजे काय म्हणतात त्याला, बिझनेस पार्टनर्स असतील किंवा माझे मित्र आहेत आणि काही आपल्यातले पण मित्र आहेत माझे जुने, इतके म्हणजे जवळपास सगळ्या मित्राकडनं मी उसने पैसे घेतलेले आहेत.